आज आपण महाराष्ट्रातील असे मंदिर पाहूया की ज्यामध्ये नंदी महाराजांची मूर्ती नाही. जय महाराष्ट्र मंडळी, मी धनश्री आणि आपण आलो आहोत नाशिक येथील कपाळेश्वर महादेव मंदिरामध्ये. हे महाराष्ट्रातील एकमेव शिवमंदिर आहे जिथे नंदींची मूर्ती नाही. महादेवांनी येथे श्री विष्णूंकडून दीक्षा घेतली होती, त्यामुळे त्यांना गुरु मानून नंदीला प्रवेश दिला नाही. ही जागा केवळ धार्मिकदृष्ट्या नाही तर ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची आहे. इथलं वातावरण खूपच भक्तिमय आहे. तर आता आपण आलो आहोत श्री गोरेराम मंदिरामध्ये. या मंदिरातील श्रीरामांची मूर्ती पांढऱ्या संगमरवरापासून बनवलेली आहे, म्हणूनच याला गोरेराम मंदिर असे म्हणतात. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते. तर आता आपण आलो आहोत नाशिकच्या पवित्र पंचवटी भागातील सर्वात महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणजेच रामकुंड. इथेच प्रभू श्रीराम, देवी सीता आणि श्री लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवास काळात स्नान केले होते आणि आजही हजारो भाविक येथे दर्शनासाठी येतात. येथे गोदावरी नदीतील स्नान केल्याने पापमुक्ती मिळते असे श्रद्धाळू मानतात. संपूर्ण भारतातून लोक आपल्या प्रियजनांचे अस्थि विसर्जन करण्यासाठी येथे येतात. दर 12 वर्षांनी येथे जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा होतो, जिथे लाखो साधुसंत आणि भाविक स्नानासाठी येतात. तुम्ही कधी रामकुंडाला भेट दिली आहे का? नसेल तर नक्की भेट द्या. आणि असेच अनोखे ठिकाण पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जय श्रीराम.